कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नुकताच झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, अजितदादा गट या महायुतीच्या पॅनलने भरघोस विजय मिळून बाजार समितीवर एक हाती सत्ता स्थापन केलेली आहे. सहकारी संस्थांच्या मतदारसंघात अकराच्या अकरा जागा, ग्रामपंचायत मतदारसंघात अकरा तीन चारपैकी तीन जागा आणि व्यापारी मतदारसंघातनं दोनपैकी एक जागा जिंकून अठरापैकी सोळा जागांवर विजय मिळून कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती वर्च महायुतीचं वर्चस्व प्राप्त झालेलं आहे. लोकप्रिय आमदार किसनजी कथोरे साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक झाली आणि या निवडणुकीचं सर्व नेतृत्व आमदार किसन कथोरे साहेब, प्रमोद हिंदूराव साहेब, गोपालजी लांडगे साहेब, प्रकाशजी प पाटील साहेब यांनी केलं आणि यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक जिंकलेली आहे.